मागील 2 दिवसात झालेला जोरदार पाऊस तसेच इसापूर धरणातून नदीपात्रात पाणी सोडल्यानं मराठवाडा व विदर्भाला जोडणाऱ्या धानोडा पुलावर पाणी वाहू लागलंय. त्यामुळे सायंकाळी 5 वाजल्यापासून रविवारी सकाळी 10 वाजेपर्यंत वाहतूक ठप्प झाल्यानं पुलाच्या दोन्ही बाजूस वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. रविवारी सकाळी वाहतूक पूर्ववत झाल्यानं प्रवाशांसह भाविकांच्या जीवात जीव आला. परंतु रात्रभर विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं शहरासह तालुक्यातील नागरिक मात्र कमालीचे हैराण झाले होते. शुक्रवारी रात्री व शनिवारी दिवसभर अधूनमधून झालेल्या पावसानं तालुक्यातील नाल्याकाठच्या शेतजमिनी खरडून गेल्यानं शेतजमिनीसह खरीप पिकांचं अतोनात नुकसान झाले. नेर गावातील पोलीस पाटील नितीन भोयर यांनी गावातील नागरिकांना माहूरला स्थलांतर करण्यात आले. नेर शिवारात ढगफुटी झाल्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालं. इसापूर धरणातून अचानक पाणी सोडल्यानं पैनगंगा नदीवरील धनोडा पुलावरून पाणी वाहू लागले. त्यामुळे शनिवारी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास खोळंबलेली वाहतूक रविवारी 10 वाजताच्या सुमारास सुरू झाली. परिणामी सलग 3 दिवस सुट्ट्या असल्यानं माहूरगडला दर्शनासाठी आलेल्या भाविकांसह प्रवाशांचे अतोनात हाल झाले. मोठ्या हाल अपेष्टा झाल्या. निर्माण झालेली परिस्थिती लक्षात घेऊन श्री रेणुका देवी संस्थानच्या वतीनं रविवारी सकाळी संस्थानचे व्यवस्थापक योगेश साबळे, अरुण घोडेकर, आकाश वानखेडे, मनोहर राठोड, विनोद जाधव, आकाश बेहेरे, राऊत व सोनटक्के यांनी खिचडीचं वाटप केले. कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक गणेश कराड, पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, संदीप अन्यन बोईनवाड, नगराध्यक्ष फिरोज दोसाणी, कार्यालयीन अधीक्षक संदीप गझलवाड, विशाल मरेवाड, विजय शिंदे, गणेश जाधव, मजहर शेख आदी कर्मचारी नदीजवळ ठाण मांडून होते. प्रतिनिधी महेश ठाकरे, NEWS7 Marathi, Mahur, Nanded.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.